जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला channel Satyamukh.
Rotary Club of Ichalkaranji Heritage अंतर्गत चालवला जाणारा Rotaract Club of Night College of Arts and Commerce इचलकरंजीचा पदग्रहण समारंभ महाविद्यालयामध्ये संपन्न झाला. सदर कार्यक्रमांमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. Rajshree Patil president, Sumedh Kamble secretary, Swapnil Ramlinge, Kavita Shinde, row Samruddhi Dhumal, Pratiksha Baligol, Akash Kurne, Samruddhi Munde, Gauri Dhapale, Omkar Mokashi, Vidya Geje, Irfan Pathan यांचा पदग्रहण सोहळा row Nirad Dhandhania president Rotary Heritage, row Sandeep Lahoti secretary Rotary Heritage, row Vinod Manwani, Pravin Khanjire, Kamlesh Ladda, Avnish Tare यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. सदर पदग्रहण समारंभामध्ये विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन व अभिनंदन केलं. कार्यक्रमाचा अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खणाज यांनी आपल्या अध्यक्ष मनोगतात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास रोटरी क्लबचे माजी प्रेसिडेंट रो साहिल मुजावर तसेच महाविद्यालयातील इतर सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक अकॅडमिक ॲडव्हायझर प्राध्यापक डॉक्टर सचिन चव्हाण, ओर वेस्ट वाचन प्राध्यापक अभिजित पाटील, पाहुण्यांची ओळख प्राध्यापक एफ एन पटेल यांनी करून दिली. सूत्रसंचालन प्राध्यापक जीवन पाटील व प्राध्यापक सौरभ पाटणकर यांनी केला, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर आर एल कोरे यांनी मांडलं. कार्यक्रमाचं संयोजन रोटरॅक्ट क्लबचे अकॅडमिक ॲडवायझर डॉक्टर सचिन चव्हाण यांनी केलं. यावेळी प्राध्यापक पूजा खंजिरे, प्राध्यापक सौरभ पाटणकर, प्राध्यापक अशोक कोळेकर, प्राध्यापक संतोष साळुंखे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.